श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावला, आपलं मानलं, त्या व्यक्तीवरती प्रेम केलं, त्या व्यक्तीची प्रत्येक प्रत्येक गोष्ट ऐकली, परंतु त्याच व्यक्तीने आपला विश्वासघात केला, तीच व्यक्ती आपल्याला शिव्या श्राप देते, तीच व्यक्ती आपल्याला उन्हं धुणं बोलते, ती व्यक्ती कंटिन्यू आपल्याबरोबर वादविवाद करते, कंटिन्यू आपल्याबरोबर भांडते, किंवा तीच व्यक्ती आज आपल्याला धोका देऊन आपल्यापासून दूर गेलेली आहे किंवा ती व्यक्ती आपल्यासोबत बोलतही नाही. अगदी आपण एका घरामध्ये राहतो तरीही आपण एकमेकांची तोंडही पाहत नाही किंवा एकमेकांसोबत बोलतही नाही. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल, तुम्ही ज्या व्यक्तीला आपलं मानलं, ज्या व्यक्तीला स्वतःचं सर्वस्व मानलं, ती व्यक्ती जर तुम्हाला नाकारत असेल, तीच व्यक्ती जर तुम्हाला झिडकारत असेल, तुम्हाला काडीचाही भाव देत नसेल, तुम्ही कितीही बोलायचा प्रयत्न केला, तुम्ही कितीही समजोत्याने घेण्याचा प्रयत्न केला, तरीही ती व्यक्ती जर त्या स्वतःचंच खरं करत असेल, जी काही वाईट घडेल त्याला तुम्हालाच कारणीभूत ठरत असेल, तर निश्चित त्या व्यक्तीला त्याच्या स्वभावामध्ये बदल करण्यासाठी किंवा ती व्यक्ती पुन्हा तुमच्या इशाऱ्यावरती नाचण्यासाठी तुम्ही म्हणाल ते करण्यासाठी तयार होईल, असा आजचा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा असा उपाय आहे. हा उपाय पहा, तुमच्या कोणी मैत्रिणी असतील, रिलेटिव्ह असतील, ज्यांनाही त्यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतील आणि त्यांचे प्रॉब्लेम सुटता सुटत नसतील, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप त्रास असतील, त्यांना खूप खूप म्हणजे हिंतेची वागणूक दिली जात असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांना मान सन्मानच भेटत नसेल, त्यांना प्रत्येक वेळेस शिवाय श्रापच मिळत असतील आणि ती व्यक्ती जी व्यक्ती आहे ती एखाद्या व्यक्तीवरती खूप प्रेम करते, अगदी जीव लावते, पण कंटिन्यू तो व्यक्ती जर तिला धोकाच देत असेल तर निश्चित त्या व्यक्तीपर्यंत सुद्धा, तुमच्या त्या रिलेटिव्हपर्यंत, तुमच्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तिच्या आयुष्यातीलही ताणतणाव, वादविवाद सर्व काही नष्ट होऊन तिचं आयुष्यसुद्धा प्रेमाने, आनंदाने या उपायामुळे भरणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा घरातील युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही उपाय करू शकता. अगदी सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, प्रियकर प्रेयसीसाठी सुद्धा हा उपाय करू शकतो. भाऊ बहिणीसाठी, बहीण भावासाठी, नवरा बायकोसाठी किंवा एखादा मित्रमैत्रिणीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. तर हा जो उपाय आहे हा कोणत्याही शनिवारी तुम्हाला करायचा आहे. फक्त एक काळजी घ्यायची की ज्या शनिवारी तुम्ही करणार आहात त्या शनिवारी तुमच्या घरामध्ये विटाळ, मासिक धर्म किंवा सुतक नसावं. उपायाला साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ किंवा श्रीफळ, जे आपण वाढवण्यासाठी, देवांना चढवण्यासाठी जे घेतो तो नारळ एक तुम्हाला लागणार आहे. नारळामध्ये भरपूर पाणी असावं असा नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा कलावा, कलावा निश्चित 1-2 मीटर असा मोठा कलावा तुम्हाला घ्यायचा आहे. 1 मीटर घेतला तरी बस होईल. एक लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटतो तो कलावा लागणार आहे. त्यानंतर कच्ची बडीशेप लागणार आहे.
काळं सैंधव मीठ, काळं मीठ किंवा सैंधव मीठ असंही म्हटलं जातं, तेही तुम्हाला किराण्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाईल. अगदी एक खडा आणला, त्याचे छोटे छोटे तुकडे घरी आल्याच्यानंतर केले तरीही चालेल. काळं मीठ मागायचं आहे, साधं मीठ चालणार नाही. काळं मीठ लागणार आहे, कच्ची बडीशेप लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे काळी मिरी. काळ्या मिऱ्या ह्या सुद्धा व्यवस्थित असाव्या, तुटलेल्या फुटलेल्या काळ्या मिऱ्या चालणार नाही. आणि लागणार आहे काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा. हे सर्व साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला शनिवारच्या दिवशीच लागणार आहे. काय करायचं, शनिवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. तुम्हाला तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला बसायचं आहे. दक्षिण दिशेला तुमचं तोंड झालं पाहिजे अशा ठिकाणी बसायचं. स्वच्छ आसन बसायला घ्यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि त्यानंतर ना काय करायचं, एका कलशात पाणी घ्यायचं, एक प्लेट किंवा ताम्हण घ्या आणि हे सर्व घेऊन बसायचं. प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचा. तर दिवा प्रज्वलित का करायचं, तर त्याचं कारण असं की कोणताही उपाय, कोणतीही सेवा, तोडगा करताना आपण अग्नीला साक्षी मानून करत असतो, म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं. त्यानंतर ताम्हणामध्ये हा जो नारळ घेतलेला आहे, हा नारळ ठेवायचा आणि तो व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचा. धुवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित निथळून वगैरे झाल्याच्या नंतर ह्या नारळावरती जी व्यक्ती तुम्हाला झिडकारत आहे, जी व्यक्ती तुमचं ऐकत नाही, जी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली आहे, जी व्यक्ती सदा कदा तुम्हाला शिवीश्राप देते, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय तुम्ही हा करू शकता. त्या व्यक्तीचं नाव त्यावरती काळ्या शाईच्या पेनने किंवा काळ्या मार्करने, काजळाने, कोळशाने जर लिहिलं तरीही चालेल. लिहायचं आहे. नाव लिहिल्याच्या नंतर काय करायचं, जो कलावा तुम्ही घेतलेला आहे हा कलावा तुम्हाला त्या नारळाला गुंढाळायचा आहे. नारळाला कलावा गुंढाळत असताना तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. पहिल्यांदा तुम्ही गुंडाळत आहात तर मंत्र ऐका, व्यवस्थित मंत्र ऐका. ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. एकदा गुंडाळून झालं, पुन्हा दुसऱ्यांदा गुंडाळताना पुन्हा ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. पुन्हा तिसऱ्यांदा ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. पुन्हा नारळ असं उभा धरायचा आणि मग गुंडाळायचं. पुन्हा चौथ्यांदा ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. पुन्हा पाचव्यांदा ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. सहाव्यांदा ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी वस्त्रम. असं 7 वेळा गुंडाळून तुम्हाला 7 वेळा या मंत्राचं पठण करायचं. लास्टला उरलेला धागा त्याची तुम्ही गाठ मारू शकता. 5 गाठी मारा, 3 मारा, 7 मारा, कितीही गाठी मारून तो धागा तिथे संपवू शकता. आता हे झाल्याच्या नंतर ना काय करायचं, तिथनं उठायचं. तिथून उठल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नारळ आहे तो नारळ तुम्हाला हनुमान महाराजाचं मंदिर तुमच्या जवळपास जिथे कुठे असेल तेथे जायचं आहे. तुमच्या जवळपास नसेल तर जिथे कुठे वाडी वस्तीवरती असेल तेथे हा नारळ घेऊन जायचा आहे. तेथे गेल्याच्या नंतर ना डोळे बंद करायचे, एका ठिकाणी शांत बसायचं, नारळ हातामध्ये घ्यायचा आणि सर्व काही पॉझिटिव्ह होत आहे असं इमॅजिन करायचं. डोळे बंद करून इमॅजिन करायचं की जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला परत हवी आहे, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटतं, तर ती व्यक्ती तुमचं सर्व काही ऐकते, तुम्हाला जसं हवं तसं ती करत आहे, तुम्ही जे बोलता ते ते ऐकायला तयार आहे, ती व्यक्ती कंटिन्यू तुमच्या मागं पुढं फिरते असं इमॅजिन करायचं. असं इमॅजिन करून झालं की त्यानंतर डोळे उघडायचे, उठायचं आणि हा जो नारळ आहे हनुमान रायाच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा आहे किंवा चढवायचा आहे आणि तेथून सरळ घरी यायचं. येताना कोणासोबत बोलायचं नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्याच्या नंतरनं जो उरलेली आपला उपाय किंवा सेवा आहे ती करायला पुन्हा त्या आसनावरती जाऊन बसायचं. आसनावरती बसल्याच्या नंतरनं जे तुम्हाला मी सैंधव मिठाईचा खडा सांगितला ते जर 7 खडे घेतले असेल तर उत्तम, नसन घेतले मोठा एक खडा असेल तर बत्त्याच्या साह्याने, दगडाच्या साह्याने त्याचे 7 खडे छोटे छोटे करून घ्या. हे 7ही खडे तुम्हाला काय करायचं आहे, जो काळ्या रंगाचा कपडा सांगितला त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचं. पण ते ठेवताना कशा पद्धतीने ठेवायचं, हे जे आपले 3 बोट आहे, अंगठा, अंगठ्याच्या शेजारचा आणि हे, त्या 3 बोटामध्ये एक पहिला खडा उचलायचा, तो खडा उचलायचा आणि तुमच्या स्वतःवरून तो फिरवायचा, 7 वेळा फिरवायचा, स्वतःवरून 7 वेळा फिरवायचा. कारण स्वतःमध्ये बदल होण्यासाठी, स्वतःकडे ती व्यक्ती अट्रॅक्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय करताय, म्हणून स्वतःवरून 7 वेळा फिरवायचा. त्यानंतर त्या काळ्या कपड्यावरती ठेवायचा. अशा प्रकारे 7ही खडे एक एक करून घ्यायचे आणि स्वतःवरून ओवाळून त्या त्या कापडावरती ठेवायचे. त्यानंतर जी कच्ची बडीशेप आहे, ही कच्ची बडीशेपसुद्धा तुम्हाला 1 चमचाभर घ्यायची आहे. कच्ची बडीशेपच लागणार आहे, भाजकी घेऊ नका. 1 चमचा कच्ची बडीशेप तुम्हाला या मिठावरती ठेवायची आहे किंवा घालायची आहे. त्यानंतरनं ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव, आता त्या व्यक्तीच्या नावामध्ये किती अक्षर आहेत त्यानुसार तुम्हाला काळी मिरी जी आहे त्या मिरींची संख्या घ्यायची आहे. आता समजा मी हा उपाय माझ्या मैत्रिणीसाठी करते. माझ्या मैत्रिणीचं नाव आहे निलांबरी, नीला नी लांब ब री, 4 अक्षरी झालं. मग 4 मिऱ्या मला या उपायासाठी लागणार, तर मी 4 मिऱ्या घ्यायच्या आणि त्या याच्यावरती मिठावरती त्या कपड्यावरती ठेवायच्या. आता समजा मी माझ्या एखाद्या मैत्रिणीसाठी करते किंवा माझ्या याच्यासाठी म्हणजे एखाद्या मित्रासाठी करते, तर त्याचं नाव आहे समजा राम, राम 2च अक्षरं, तर 2च मिऱ्या घ्यायच्या. आता समजा मी तुमच्या दाजींसाठी करते, स ची न 3, तर मग 3च मिऱ्या घ्यायच्या आणि 3ही मिऱ्या त्यावरती ठेवायच्या. हे ठेवल्याच्या नंतर व्यवस्थित लक्षात घ्या, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे जितके अक्षरी नाव आहे तितक्याच मिऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मिऱ्या ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, शाबित मिऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या सर्व साहित्याची एक पोटली तयार करायची. ही पोटली जी आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, व्यवस्थित पोटली तयार करायची, हातावरती पोटली धरायची आणि असं इमॅजिन करायचं की ती जी कोणी व्यक्ती आहे ती सर्व काही तुमचं ऐकत आहे, अगदी तुमच्या मागंपुढं फिरत आहे, सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागंपुढं फिरते, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतीये, तडफडतीये, अगदी तुम्ही म्हणाल ते करायला ती व्यक्ती तयार आहे असं इमॅजिन करायचं, तुमच्याबरोबर खूप प्रेमाने वागत आहे असं इमॅजिन करायचं. हे इमॅजिन करून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. पहा, दिवसभर तुम्ही बाहेर असता तर दिवसभर तुम्हाला तुमच्यासोबत बाहेर ठेवायची आहे. रात्री झोपताना ही पोटली उशाशी घेऊन झोपायचं.
जर तुम्ही घरातच असाल तरी ही जी पोटली आहे ही महिला भगिनींनी त्यांच्या साडीला पदराला साडीच्या पदराला बांधू शकता किंवा तुमची पॅन्ट ट्रॅक पॅन्ट वगैरे घालतात त्यामध्ये ठेवू शकता. जे पुरुष बांधव आहेत ते त्यांच्या पॅन्टमध्ये, खिशामध्ये, पर्समध्ये जरी ठेवली तरीही चालेल. फक्त रात्री झोपताना आठवणीने ही पोटली तुमच्या उशाशी घेऊन झोपायची. ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाणार आहात त्यावेळेस निश्चित ही पोटली तुमच्यासोबत असायला हवी. आता ताई, तो व्यक्ती आमच्या जवळ राहत नाही, तो व्यक्ती लांब राहतोय आणि तो व्यक्ती शी संपर्क कसा साधायचा? तर तुम्ही मोबाईलद्वारे संपर्क साधणं शक्य असेल तर मोबाईलद्वारे साधा. जर मोबाईलद्वारे सुद्धा संपर्क साधणं शक्य नसेल तर तुम्ही त्याचा फोटो समोर घेऊन इमॅजिन करून तो समोर आहे अशा पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करा. ही पोटली त्या फोटोला लावा आणि बोलण्याचा प्रयत्न करा. निश्चित पहा तुम्हाला 11, 21, 51 दिवसामध्ये ते 1001% अनुभूती येईल. तो व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्यासाठी येईल, तो व्यक्ती स्वतःहून तडफडेल, तो व्यक्ती तुमच्या मागं पुढं करेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे, निश्चित करून पहा. आता ही पोटली किती दिवस तुमच्यासोबत ठेवायची? तर ही पोटली तुम्ही कितीही दिवस सोबत ठेवू शकता. अगदी 11 दिवस, 21, 51 किंवा 108 किंवा कितीही वर्षानुवर्षे जरी ठेवली तरीही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीची काही गरज नाही, माझा आवडता व्यक्ती माझ्यासोबत आहे आणि तो सर्व माझ्या म्हणण्याप्रमाणेच ऐकत आहे, त्यावेळेस ही पोटली तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता, वाहत्या पाण्यात सोडू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, त्यावेळेस ही पोटली पाण्यात सोडून दिली तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.